राष्ट्रीय आरोग्य अभियानाअंतर्गत कोल्हापूर महानगरपालिका यांच्या राष्ट्रीय शहरी आरोग्य अभियानात योग शिक्षक पदासाठी भरती जाहीर करण्यात आली आहे. या भरतीद्वारे 11 प्राथमिक नागरी आरोग्य केंद्र आणि 28 नागरी आयुष्यमान आरोग्य मंदिरांमध्ये योग शिक्षकाची नेमणूक होणार आहे. पदसंख्या एकूण 39 पदे उपलब्ध. पात्र व इच्छुक उमेदवारांना अर्ज सादर करण्याचे आवाहन करण्यात आले आहे. पात्रता: योग डिप्लोमा किंवा डिग्री, योग प्रशिक्षक म्हणून नामांकित संस्था किंवा स्कूल प्रमाणपत्र आवश्यक. मानधन: प्राथमिक आरोग्य केंद्रासाठी 250 रुपये प्रति योग सत्र, आयुष्यमान मंदिरांसाठी 500 रुपये प्रति योग सत्र. एकाच प्रशिक्षकाची नेमणूक एकाच केंद्रात होणार. उमेदवाराने स्वतःच्या खर्चाने 500 रुपयांचे स्टॅम्प पेपरवर अर्ज सादर करावा लागेल. नियुक्ती पूर्णपणे कंत्राटी असून कोल्हापूर महानगरपालिकेच्या कायमस्वरूपी सेवेशी संबंधित नाही. संबंधित कागदपत्रांसह आवश्यक माहिती www.kolhapurcorporation.government.in या संकेतस्थळावरून मिळवावी. दिलेल्या नमुन्यातच अर्ज सादर करावा. सदर पदासाठी दर सोमवारी अर्ज स्वीकारण्यात येतील. नमूद पदसंख्याप्रमाणे योग शिक्षक भरती होईपर्यंत दर सोमवारी अर्ज सकाळी 11 ते 12 या वेळेत स्थायी समिती सभागृह, मुख्य इमारत, कोल्हापूर महानगरपालिका येथे स्वीकारण्यात येतील. योग शिक्षक निवड समितीमार्फत प्रत्यक्ष मुलाखतीद्वारे निवड केली जाईल. अधिक माहितीसाठी कोल्हापूर महानगरपालिकेच्या संकेतस्थळाला भेट द्या.